त्या महाराष्ट्रामध्ये राजकीय धुराळा उडालेला आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार या ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे. आपलेच नगरसेवक जास्त तर आपलाच नगराध्यक्ष होणार यासाठी अटीतटीची निवडणूक चालू आहे. कोणी अर्ज मागे घेत नसेल तर दादागिरीने मारामारी करून मात्र अर्ज परत घेण्यासाठी जोरदार या ठिकाणी राजकीय घमासान रोजच घडताना दिसत आहे. मंडळी, या ठिकाणी महत्त्वाच्या काही नगर परिषदा आहेत आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार, उद्धव ठाकरे असंख्य पक्षातून या ठे या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी इकडून तिकडे जात आहेत. मात्र याचा आता सर्वाधिक फटका बसायला सुरुवात झालेली आहे. सर्वाधिक बंडखोरी भारतीय जनता पक्षामध्ये होताना दिसत आहे. एकीकडे गिरीश महाजन यांच्या पत्नी नगराध्यक्ष व्हावेत यासाठी बिनविरोध निवडणूक होते, दुसरीकडे आमदारांची बायको निवडणुकीसाठी उभी राहते तर त्यांच्या विरोधात कोणीही उभा राहत नाही. या राजकीय गणिताच्या पलीकडे जाऊन महत्त्वाच्या राजकीय घडामोडी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये घडू लागलेल्या आहेत. यामुळे एकच खळबळ उडाली ती म्हणजेच सामूहिक राजीनामा, तेही भारतीय जनता पक्षाचे. ज्या दुसऱ्या पक्षातून राजीनामा देत या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत होती, ती मात्र अचानक आता बंद झालेली आहे. आणि त्यामुळे एकीकडे महायुतीमध्ये घमासान, थेट दिल्लीवारी आणि दिल्लीमधील तक्रार, यानंतर या ठिकाणी पक्ष फोडाफोडी शिंदेची थांबेल असं वाटत असतानाच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करून घेतलेला गुपचूप या ठिकाणी पक्षप्रवेश पुन्हा एकदा शिंदेचे नगरसेवक फोडायला सुरुवात झालेली आहे. मग यातच आता सर्वात मोठी बातमी ती भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी. भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये अतिशय मोठा अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली, त्याचं कारणही तसंच आहे. मनमाडमध्ये भाजप व शिवसेना शिंदेगटाची युती झाली, मात्र त्यानुसार भारतीय जनता पक्षाला पंधरा ते वीस जागा मिळणे अपेक्षित असताना केवळ त्या ठिकाणी चारच जागा मिळालेल्या आहेत. या ठिकाणी आमदार सुहास कांदे यांच्या जवळचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या निवडणुकीला सोबत आहेत. त्याचमुळे आम्ही निष्ठावंत केवळ या ठिकाणी गोट्या खेळायच्या का, आम्ही भारतीय जनता पक्ष तळागाळापासून उभा करायचा आणि या ठिकाणी आयत्या वेळेला दुसऱ्या पक्षातून घेतलेल्या लोकांना तिकीट देऊन निवडणूक लढवायची अशी भावना या ठिकाणी निर्माण झाली. आणि तब्बल याच तालुक्यातील शंभर पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते या ठिकाणी थेट भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहेत. यापेक्षा उद्धव ठाकरेंकडे जाऊन काम केलेलं बरं. या ठिकाणी पक्ष याच्या काही नियमानुसार आम्ही चालतोय, मात्र पक्ष आमची कधीच बाजू घेत नाही. नेते नेतेच मोठे होत जातात आणि या ठिकाणी आयाराम गयारामांना आमच्या उरावरती बसवण्याचं काम या ठिकाणी नेते मंडळी करतात. जो नेते मंडळाची वरती चाकरी करतो, जो पक्षामध्ये पैसा पुरवतो त्यांनाच या ठिकाणी किंमत आहे, असं थेट मनमाडमधील भाजप पदाधिकाऱ्यांनी आपली भावना व्यक्त करत या ठिकाणी भाजप मंडल पूर्वचे माजी अध्यक्ष सचिन संघवी यांनी पत्रकार परिषद घेत नेतृत्वावरच नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा राजीनामा अस्त्र आणि या ठिकाणी सर्वच नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी तालुक्यातील राजीनामा दिल्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने सपशेल नांगी टाकलेली आहे. येणारी निवडणूक मनमाडची अतिशय रंगतदार ठरणार आहे. या ठिकाणी आपल्याला काय वाटतं, भाजप पदाधिकाऱ्यांवर निष्ठावंतांवर अन्याय होतो का? कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.